नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक यांच्या अंतर्गत मित्रांनो, सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, ही जॉब अपडेट 5 दिवसाआधीच या ठिकाणी पोस्ट झालेली आहे. 135 लोकांनी या ठिकाणी अप्लाय सुद्धा केलेला आहे. डायरेक्टली मित्रांनो, इंटरव्ह्यू आहे. 10 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर पर्यंत इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू राहणार आहे. टायमिंग बघू शकता तुम्ही, 9:30 ते 3:30 हे इंटरव्ह्यूचं टायमिंग असणार आहे. तर कोण अप्लाय करू शकतो? एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकता. तुम्ही फ्रेशर आहात, एक्सपिरियन्स आहे, दोघंही या ठिकाणी अप्लाय करू शकता. 32 वर्षापेक्षा जास्त तुमचं एज नसायला पाहिजे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. 0 टू 4 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. 20 जागा आहेत मित्रांनो. लोकेशन बघू शकता तुम्ही, पुण्यामधील बाणेर, बिबवेवाडी, विमाननगर, पिंपरी चिंचवड, हांडेवाडी या ठिकाणी हे जॉब लोकेशन असणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जर या लोकेशनला राहत असाल आणि तुम्हाला सेल्समधील जर जॉब पाहिजे असेल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. पॅकेज बघू शकता तुम्ही, 2 ते 3.5 लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी अॅन्युअल पॅकेज मिळणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, Utkarsh Small Finance Bank does not charge any kind of fee from candidate. तर कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीज भरायची नाहीये. त्यासोबतच त्यांनी या ठिकाणी नोट सांगितलेला आहे, "This is basically field sales profile." तर हे फील्ड वर्क असणार आहे मित्रांनो. तुम्ही जर फील्ड वर्कमध्ये कम्फर्टेबल असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. की रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहेत, तर तुम्ही बघू शकता, त्यांचे जे काही प्रोडक्ट आहेत त्याचं डिलिंग करायचं आहे तुम्हाला. Maintaining and developing good relationship with कस्टमरशी तुम्हाला चांगलं रिलेशनशिप मेंटेन करायचं आहे. इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी ॲड्रेस बघू शकता तुम्ही, उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक, showroom number 1, Kapil classes, CHS limited, ground floor, survey number 288, 1A part, Baner road, Pune हे एक लोकेशन आहे. त्यानंतर दुसरी ब्रांच आहे त्यांची नंबर 12 आणि 13, शुभ गेटवे, एअरपोर्ट रोड, विमाननगर, पुणे या ठिकाणी हा ॲड्रेस दिलेला आहे. तर या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर I am इंटरेस्टेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये या ठिकाणी अप्लाय करू शकता. डायरेक्टली मित्रांनो, इंटरव्ह्यू आहे 10 ते 12 सप्टेंबर रोजी. तुम्ही डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता 9:30 ते 3:30 ह्या टायमिंगमध्ये.